तर जागो गोधड्या घेऊन इथं येऊन टाकलाय. आता ह्या गोधड्या पलीकडे टाकायच्यात. तर थकलाय तो. जागो चल बाय, टाकूयात. अंधार व्हायची वेळ आली, सायंकाळ झाली आहे, मस्तपैकी छान वातावरण झालंय थंड. तर टेरेससुद्धा धुवायचं आहे. पहा टेरेस खूपच घाण आहे. तर चल जागो, पहिला आपण गोधड्या ड्रममध्ये भिजवूयात. आणि पाईप आणलेला आहे, झाडू आणलेला आहे. इथे छान स्वच्छ धुवून, हां हे पण करायचं म्हणजे धुवायचं आहे रे बाळा.
हे पण घासायचंय, हे पण करायचंय.
आपण ह्याच्यावर वाळत घालणार ना, मग ते घाण लागणार ना गोधड्यांना, त्यामुळं ते धुवून काढायचे सगळं. हे आपण त्याच्यावर वाळवायला जागा तर पाहिजे ना स्वच्छ, त्यामुळं. कसं कसं
काय झालं? कसं काय?
जागो, आज आमरस जसा झालाय तशी कामं करायचेत. कसा झालाय आमरस?
म्हणूनच दिलेला वय नाही, म्हणूनच दिलेला
काय काय दिलेला?
आमरस आणि काय
होय बघू, तुम्हाला हेल्प करतोस ना? चल मग.
मग एवढं वरती आणलं ते हेल्प नाही झाली.
हो रे बाळा, तुझ्याकडून माझ्याकडं खूप मोठी हेल्प झाली.
मग आता बास ना.
आता ठीक आहे, मी जाते ड्रममध्ये. तुला आवडते ना?
नाही, मी जाणार ड्रम मध्ये.
मी जाते ना ड्रममध्ये कपडे भिजत घालायला.
नको.
जागोला ड्रममध्ये नाचायला लय आवडतं, हो ना जागो? चल मग आवर पटकन.
आता मम्मी पण जरा असं ठेवायला, मी बघा केवढं टाकलंय दाखवत,
होय, कान पडत होते की.
एवढं मी टाकलंय, एवढंच आता मम्मी टाकणार आहे.
हो, खोटं बोलू नको जागो, देव बाप्पा कान कापेल.
बघा बघा एवढं मोठं आहे, एवढं मोठं. अजून एक मी टाकायला, विचार कर वर्ग किती हेल्प करते.
तू फक्त ड्रम मध्ये उतरायचीच हेल्प करतो. हे आहेत कपडे गोदड्या म्हणजे, आणि हा आहे ड्रम. तर यामध्ये आम्ही कपडे भिजत घालणार आहोत. जागो यामध्ये उतरतो, त्यामुळे त्याला आवडते <laughs> भिजायला खूप आवडतं याच्यामध्ये जाऊन. तर हा ड्रम आहे, यामध्ये कपडे भिजत घालायचे आहेत. जाग आत्ताच नाही, पाणी चालू करायचं पहिला ह्याच्यात. थांब, नुसतं लोळायची कामं करू नको जिथं तिथं म्हाताऱ्यावानी.
होणार की मग मी पण.
यावेळेस जादा कपडे नाहीत, थोडेच कपडे आहेत.
हे थोडे.
हो हो, आपण घट बसन त्यावेळेला सगळे काढतोय ना. आता हे जे वापरले तेच काढायचे आणि यामध्ये भिजवायचे. अजून सोफ्याचे कवर काढायचे, ते संध्याकाळी काढणार, म्हणजे उद्या भिजत घातले का नाही कपडे धुसपर्यंत भिजतात.
उद्या पण करायचं आहे कष्ट.
ते उद्याचं फक्त आता मला एकटीलाच करायला लागणार आहे. मला माहिती आहे तू शाळेत जाणार आहे, पप्पांची कदाचित सुट्टी असेल, पप्पा पण झोपणार मस्तपैकी आणि मी एकटीच धुणार, हो की नाही? चल आवरूया. तर यामध्ये पाणी, अरे नीट नीट भर ना जागो. हा बघा जागो ऐकत नाही, नुसतं खेळतो, खेळायला पाहिजे म्हणून त्याला इथं म्हणतो मी हेल्प करायला आलोय.
हा मग एवढं कोण आणलं ते?
तू आणला होय? मीच टाकलं ते
वरती कुठे आणलं?
वरती, तू आणि मी आणलो.
हा, तू आधी मी आणलं.
मग कोणी आणलं?
हो.
कोण आणलं?
उतरतो थांब, हे धर जरा.
थांब अजून ते भरून तरी दे जरा असं, अजून ते भिजायला तर पाहिजे ना, तेवढं पाणी भरायचं जरा. हा
हे जरा झालं.
जरा नाही रे, अजून जरा भरायचंय.
मी झिरो बनवला, झिरो अंडा.
अंडा खाणार का तोच अंडा?
नाही.
नाही.
फेस बघ केवढा मोठा आलाय. हे बघ, इथून पाणी आहे, ह्याच्यावरती बघ फेसच आहे.
हा
बघ तिथं बघ, तिथं तर लई आहे.
हा जाग प्यारी
हॅपी दिवाळी.
जागोला फेस आवडतोय का?
Yes. मी ना सेंटा क्लॉस बनतो. थांब जरा वेळ.
अरे पाऊस यायला लागलाय का? नाही. तर तिकडं पलीकडं टाकी भरली आणि आम्हाला वाटलं की पाऊस यायला लागलाय. वाऱ्यामुळे इकडे पाण्याचे शिंतोडे उडायला लागलेत <laughs> आणि आम्हाला असं वाटलं की पाऊस पडायला लागलाय. तर पाऊस न पडता ही टाकी भरलेली आहे. तर चला मस्त आपण आता कपडे भिजत घालूया. जागो गेला आहे खाली टाकी बंद करायला. जागोनी आता सगळे आतमध्ये भिजत घातलेले आहेत. त्याला असं खेळायला आवडतं म्हणून तो आतमध्ये जातो. आता एकच लास्ट राहिलेली आहे. हे घे जागो.
कसं वाटतंय जाग? मज्जा आहे का नाही? असं उड्या मारतो जागो आमचा. इकडे बघू,
आता बघा ड्रम तुटला.
ड्रम तोडतोयस वाटतं आता ते. मस्त अशा गरगरीत सगळं भिजत घातलेलं आहे. आता आपण मस्त पटकन आता टेरेस धुवून घेऊया. तू आवर, चल उठ.
तू घे.
हा मी घेते, चल उठ, ये बाहेर आता. काय जागो बघा मस्त हवा खातोय. काय जागो?
आता आंघोळ केल्या मग वारा पाणी तर सुकायला नको, अंग सुकायला नको काय?
हो, ड्रम मध्ये गेलाय आणि आता तिथंच आंघोळ केलाय मस्तपैकी थंड पाण्याने. पण ते पाणी सुद्धा गरम लागत होतं टाकीतलं, उन्हाने गरम झालेलं होतं. आणि जागोची मस्तपैकी गरम गरम पाण्याने आंघोळ झालेली आहे.
आंघोळ
म्हणजे थोडक्यात थोडंसं कोमट पाणी होतं उन्हामुळं झालेलं, कारण टाकीत थोडंच पाणी होतं आणि तेच पाणी उन्हामुळे जरा कोमट.
जरासं थंड असतं ना, ओ लई भारी आंघोळ झाली असती, मज्जा आली असती, मज्जा.
हां, काय ते
जरासं पाणी थंड असतं ना, जरासं पाणी थंड असतं ना मग.
ऐकायला येणार रे? हां, आहा, ते काय खायची गोष्ट आहे व्हय? <laughs> डोले. बर, तर अंगण सुद्धा धुवून झालेलं आहे. हे सगळं धुवून काढलेलं आहे, कारण आता अंधारामध्ये दिसत नाहीये तुम्हाला, तरी पण थोडंसं ओलसर तुम्हाला दिसतच असेल उजेडामुळे लाईटीच्या. तर सगळं हे धुवून काढलेलं आहे, हे पहा.
हे बघा तिथं पण आहे बघा, वल्ल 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 वल्ल.
अरे इथलं दिसतंय रे ओलं, पण हे वरचं न्यून्यू आजीच्या इथलं ते सुद्धा धुतलेलं ते दिसत नाहीये ना आत्ता अंधारामुळं.
ते वरचा तेवाला शेड आहे ना, ती लाईट पडत्या त्याच्यामुळं, त्या शेडामुळं त्याच्यावर पण म्हणजे तो शेड नव्हता ना तो, ह्याच्यावर पण लाईट पडायची. खरं शेड लावल्यावर ती तिथंच अडकत्या आणि तिथंच नुसतं पडत्या.
होय का?
हो ना, माहिती का तुला?
हो ना. बरं जागोनी माझ्या मस्त छान छान हेल्प केली आहे माझ्या पिल्लूनी, तर thank you माझं बाळ. ए शाना आहेस, कान फडत दिन आता.
ओके,
उड्या मारलास तिथं तर पडशील की खाली.
मी खाली नाही पडणार मम्मा.
हो, तुझ्या वजनी खाली जाईन.
जाऊ दे की, हे जाणार, मी कुठे जाणार तेव्हा मग.
ते जाणार. जागो चेष्टा नाही करायची नको त्या ठिकाणी.
तर थोड्यासाठी जागोनी ओरडा खाल्लाय, कारण तिथं तो बसायला बघत होता आणि उड्या मारत होता.
बसायला नाही नुसतं बघ असं केलेलं.
पण तोल गेला तर अरे जागो, तोल गेला तर बाहेरच डायरेक्ट तू, कळालं का? एकतर हवा सुटली आहे, त्या हवेने गेला बिला तर काय करा.
हे आधी हवे ना.
तर जागोची अशी करामत. तर आजचा दिवस मस्त असा आता संपलेला आहे. साहेब येण्याची वेळ झालेली आहे. उद्या साहेबांना साप्ताहिक आहे, तर उद्या डब्याची जास्त काही घाई नसणार आहे.
माग हे आहे म्हणून मी टेकतो जरा.
त्यामुळे पहा, संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत, अंधार पडलेला आहे. आता लाईटमुळं इथं उजेड आहे, बाकीकडं सगळीकडं अंधार झालेला आहे, पाहू शकता.
न्यू आजीच्या पण घरांवर बघा अंधार झालेला आहे.
आजीच्या इथं अंधार आहे, ठीक आहे, खाली अंधारच आहे. तर जागो सुद्धा सुट्टीला जाणार आहे, मस्त त्याची सुट्टी एन्जॉय करायला जाणार आहे, कदाचित जमलं तर ते पण.
परवा कदाचित नो.
होय, कारण माहीत नाहीये अजून, तुझं नक्की नाहीये तू सुट्टीला जाणार आहेस की नाही, कारण तुझी स्कूल चालू आहे. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता, दिवस संपलेला आहे. आणि कसा वाटला हा व्हिडिओ? साहेब नसताना साहेबांनी सांगितलं होता कर म्हणून, कारण त्यांना आज वेळ नव्हता, ड्युटी होती पूर्ण दिवसभर, त्यामुळे व्हिडिओ आम्हीच केलेला आहे जागोनी आणि मी. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बाय बाय.
मंडळी नमस्कार, कसे आहात? तर आज माझी साप्ताहिक आहे आणि तुम्हाला सांगितलं मी की साप्ताहिकच्या दिवशी बायको काय मला नीट जायला देत नाही. तर आजचा विषय तुम्हाला दाखवतो, थांबा. हे आहे आजचा विषय. मस्तपैकी गोधड्या धुवायच्या आहेत आणि त्याच्यासाठी सकाळी उठवून घेतल्या मला बायको, भिजवायला लावल्यात आणि आता धुवायचं काम चालू आहे. तर चला तिला मदत करतो, कारण की मदत नाही केली तर मग परत महिनाभर मला ऐकावं लागणार तिचं, आहे की नाही ग? बघा तिला पण पटते मी काय म्हणतोय, म्हणून किती खुश व्हायला बघा ती, की असंच करणार म्हणून. तर चला तिला आता गोधड्या धुवायला मदत करतो.
<laughs>
जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं.
हा, मग आई तोडत्या तुम्हाला. घेऊन जा. झालं माझं हे.
आई.
तर चालू आहे. तर आता ही गोदडी आपटा आपटी चालू होणार आहे. गोदडा काय, गोदडी आपटा आपटी. हा?
गोदडा.
गदडा.
गदडा, आमचा जागो गदडा. अरे गदडे. हो, हो, हो.
कसं धरलाय?
अरे, ही एक सीर आहे काय? तर ज्योतिबाच्या नावानं चांग भला.
तुझ्या तोंडात पाणी.
काय?
पलटी करा.
पलटी.
मम्मी, तू ना.
तर मित्रांनो, आता मोठ्या मोठ्या ज्या गोधड्या होत्या त्या धुवून टाकलेल्या आहेत मी आणि स्वातीनी. माझ्या मागं बघू शकता वाळायला आहे आणि बाकीच्या ह्या साईडला आहेत, त्या आता ह्या साईडला दिसेना झाल्यात. आणि आता ज्या काय बारक्या गोधड्या आहेत ते स्वातीला धुवायला लावल्यात मी. हे बघा, इथं सगळ्या गोधड्या ज्या मोठ्या मोठ्या जड होत्या त्या स्वातीला धुवायला मदत केलेल्या आहेत मी आणि अशा वाळायला टाकलेल्या आहेत आमच्या काकूंच्या घराच्या इथं भिंतीवर.